गेल्या काही दिवसापासून बीड जिल्हा हा तुफान चर्चेत आहे. बीडमधील काही धक्कादायक अशी व्हिडिओ व्हायरल झाली. बीडमध्ये गुंडशाही सुरू असल्याचाही आरोप आहे. त्यामध्येच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर बीड नगरपालिकेच्या लेखापालांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी थेट क्षीरसागर यांच्या विरोधात पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली. कार्यकर्त्यांना घरी पाठवून फोनवरून शिवीगाळ केल्याचे त्यांनी आपल्या तक्रारीत म्हटले आहे. लेखापाल गणेश पगारे यांना आमदार संदीप क्षीरसागर यांनी शिवीगाळ केल्यानंतर कर्मचारी हे क्षीरसागरांच्या विरोधात एकवटले आहेत. आता क्षीरसागर यांच्या अडचणी वाढल्या असून त्यांचे भाऊ डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी विरोधात भूमिका घेतली. हेच नाही तर त्यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर गंभीर आरोप केले. यामुळे आता परत एकदा बीडचे राजकारण हे चांगलेच तापताना दिसत आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून जाचक स्वरूपात ब्लॅकमेलिंग केली जात आहे. त्याचाच आजचा हा एक भाग असल्याचे योगेश क्षीरसागर यांनी म्हटले. योगेश क्षीरसागर यांनी पुढे म्हटले की संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मी तक्रार करणार आहे आणि या प्रकरणाचा पाठपुरावा देखील करणार आहे. यामुळे संदीप क्षीरसागर यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहे. एवढंच नाही तर इथल्या रजिस्ट्री ऑफिस, तहसील कार्यालय, पंचायत समिती, जिल्हा परिषद या ठिकाणी ब्लॅकमेलिंग केली जात आहे. याबाबतची तक्रार मी अजित पवार यांच्याकडे करणार आहे. यावेळी योगेश क्षीरसागर यांनी संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात तक्रारीचा पाढाच वाचला. योगेश क्षीरसागर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत. काही दिवसापूर्वी संदीप क्षीरसागर यांनी अजित पवार यांची भेट घेतली होती. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी संदीप क्षीरसागर यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.